थांबा ना, हां, स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव Satish Umap. आम्ही पुण्यातून आहेत. सनेज बिझनेस करिअर म्हणून बिल्ड करतो आणि आमचे या बिझनेसमध्ये माईबाप, आमचे या बिझनेसमध्ये गुरु, आमच्या या बिझनेसमध्ये अपलाईन प्रदीप सर, मिनल मॅडम आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली बिझनेस करतोय. 9 महिने 10 महिने तर तुफानी सक्सेस मित्रांनो. आणि येणाऱ्या काळामध्ये टीम Satish Umap, मिनल मॅडमच्या मार्गदर्शनाखाली, प्रदीप सरांच्या मार्गदर्शनाखाली 25 करोड रुपयाचा धंदा करणार. माझा मस्करी नाही आहे, तुक्का नाही आहे, तरी काय तुक्का असतं तर एक जण आला असता ट्रिपला, तरी काय म्हणून इथं 5-25 लोक आलेत आणि अशी जर डायरेक्शन दिले म्हणून आज खूप मोठ्या लेवलला बिझनेस बिल्ड करतो. एवढंच नाही आहे, लाईफमध्ये गुरु पाहिजेत. माझ्या या दोन्ही साईडला गुरु आहेत बाबांनो. गुरुचा हात लय महत्त्वाचा असतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु होते, बाबासाहेब आंबेडकरांना गुरु होते, मला पण हे दोन गुरु आहेत बाबा. आणि ह्यांनीच माझं आयुष्य बनवले, माझ्या आयुष्याला चार चांद लावलेत आणि हेच आहेत माझे माईबाप. हे सगळ्यांच्या जिंदगीमध्ये ट्रिमेंडस लेवलचं सक्सेस करणार आहे. 2 मिनटं माझे गुरु पण बोलतील.
आज आम्ही सुंदर अशा नागाव बीचला आहोत आणि पहिल्यांदा मला ज्यावेळेस सनेजमध्ये आले होते ना, त्यावेळेस महागुरूंनी इथं आणलं होतं आणि मला वाटतंय हे ठिकाण आहे ना सक्सेसफुल लोकांसाठी ठिकाण आहे, तर 100% आम्ही सक्सेस होणार आहे, टीमसहित सक्सेस होणार आहे. आणि मला ज्यांनी आणलंय ना ते आता बोलणार आहेत, ते म्हणजे माझे मिस्टर प्रदीप रणदिवे सर.
क्या बात आहे. हा sir.
Good morning all of you. Actually जर तुम्हाला हे जर रहस्य जर जाणून घ्यायचं असेल ना, सगळ्यात अगोदर तुम्हाला Satish Umap सरांच्या टीमला कॉन्टॅक्ट करावा लागेल, जेणेकरून तुम्ही त्या सक्सेसच्या पाथवर येऊ शकाल. Okay, wish all the best.
क्या बात आहे, वा.
वा.
या, लय भारी.